हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बरेच दिवस झाला आपला एकही ब्लॉग आला नाही. त्याचं कारण असं ना, मी गावाकडनं आले आणि आल्याच्यानंतर डीमार्टचा तोच एक ब्लॉग टाकला. त्यानंतर आता 3 आठवडे झाले आहेत, एकही ब्लॉग आला नाही. कारण बाळ आहे ना, म्हणजे शिव आहे ना, तर शिवला काय होतं आहे, दात वगैरे निघत आहेत आणि त्यामुळे ना तो खूप किरकिर करत आहे. तर त्यामुळे मग ब्लॉग वगैरे बनवणं मला पॉसिबलच होत नव्हतं आणि बनवला ना तरी पण एडिटिंग करणं होत नव्हते. म्हणजे दिवसभर घरातल्या कामामध्ये आणि बाळाला सांभाळण्यामध्येच पूर्ण वेळ जायचा. तर त्यामुळे मग मला ह्या सगळ्या गोष्टींना टाईमच मिळत नव्हता. पण तरी म्हणलं आता किती दिवस तरी आपण ना ब्लॉग टाकणार नाही. तर फायनली मी एक ब्लॉग शूट केला आणि एडिटिंग वगैरे करून आता टाकत आहे. I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडेल. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचा टायमिंग आहे आणि आरूला स्कूलला जायचं आहे, तर त्याचं मी आवरलेलं आहे आणि त्याला आज टिफिनमध्ये मी उपमा बनवून दिला आहे. तर गडबड होती म्हणून ते शूट वगैरे नाही केलं, तर त्याला रेडी पण केलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी लगेच स्वयंपाकाला लागले, कारण पटकन स्वयंपाक वगैरे बनवून घ्यायचा आहे मला 10 वाजेपर्यंत तरी. आणि मध्ये मध्ये कसं मला बाळाला घ्यावं लागतं, त्यामुळे मग स्वयंपाकाला पण थोडासा टाईम लागतो, म्हणून मग थोडं लवकरच मी स्वयंपाक बनवून घेते. तर आज मी बनवणार आहे फ्लावरची भाजी. तर त्यासाठी फ्लावर मी छान अशी कट करून घेतली आहे, स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता.
आवडलं स्कूलचं? ओ आयुष, हाय कर सगळ्यांना. आता आरू स्कूलला जाणार आहे कारण टाइम.
तर आता मी फ्लावरची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर त्यासाठी ना सुरुवातीला कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये ना मी थोडीशी जे फ्लावर आहे ते फ्राय करून घेणार आहे. म्हणजे अगदी डीप आपल्याला तेलामध्ये तळून नाही घ्यायचे, फक्त थोडंसं तेल टाकून थोडी फ्राय करून घ्यायची आहे. कारण अशी डायरेक्ट आपण फ्लावरची भाजी केली ना तर एकदम कशी गुळमूट अशी लागते बघा, तर ते मला आवडत नाही. तर त्यामुळे मी काय करते, थोडंसं तेल टाकून छान अशी तेलामध्ये थोडी फ्राय करून घेते. अशा पद्धतीने तुम्ही ते बघू शकता, थोडीशी ब्राऊन ब्राऊन झाली की आपल्याला फ्लावर प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच ह्याच्यामध्ये आपण लगेच भाजी वगैरे बनवायला घेणार आहोत. तर परत कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर जे खडे मसाले आहेत ना ते त्यामध्ये टाकायचे. तर 2 तेजपान टाकले, एक दालचिनी टाकले, एक इलायची टाकली, थोडीशी मोहरी टाकली आणि त्यानंतर जे लसूण असतं ना ते अशा पद्धतीने बारीक करून टाकायचा. तर माझी जी लसणाची पेस्ट होती ना ती संपलेली आहे आणि त्यामुळे मग अशा पद्धतीने मी किसणीने किसून टाकला. गडबड होती म्हणून मी म्हणलं चालते. तर अशा पद्धतीने टाकलेलं आहे. थोडीशी अद्रक देखील आपल्याला यामध्ये टाकायची आहे. नंतर लसूण थोडासा तेलामध्ये आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे. थोडासा ब्राऊन झाला ना मग त्यामध्ये थोडासा कढीपत्ता आपल्याला ॲड करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता मी थोडासा कढीपत्ता टाकला आहे. त्यानंतर थोड्याशा 2च मिरच्या मी बारीक कट करून टाकल्या, कारण आरू ना जास्त तिखट खात नाही. तर नंतर मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि इथे काय झालं माहिती आहे का, मी कोथिंबीर कट करायचंच विसरून गेले, धुतली आणि तशीच टाकून दिली. तर माहिती नाही, माझ्या लक्षातच नाही आलं आणि नंतर मग लक्षात आलं, म्हणलं असू दे आता टाकली तर काय. आणि नंतर मग त्यामध्ये मी 2 टोमॅटो बारीक कट करून टाकलेत आणि आता झाकण लावून एक 5 ते 7 मिनिट टोमॅटो चांगले आपल्याला शिजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मसाले वगैरे ॲड करायचे आहेत त्यामध्ये. तर आता थोडेसे मी शेंगदाणे भाजून घेते तव्यावर भाजीमध्ये टाकण्यासाठी, कारण शेंगदाण्याचं जे बारीक केलेलं पावडर असतं ते भाजीमध्ये टाकलं ना तर मग आळून येते भाजी, त्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो पण छान असे शिजलेले आहेत. तर चला आता याच्यामध्ये ना जे बेसिक मसाले आहेत ते ॲड करायचे. तर सुरुवातीला ना मी आईने जे मसाला बनवून दिला होता ना मला घरून काळा मसाला, ते टाकला. त्यानंतर थोडासा जे अंबारी मसाला असतो ना, तर हे मी गावाकडूनच आणला होता, ते टाकलं. थोडंसं धने पावडर, जिरे पावडर, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि त्यानंतर ना थोडंसं हिंग मी टाकलं आहे. तर हिंग वगैरे टाकला ना भाजीमध्ये तर चव पण छान येते त्यामुळे. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण मसाले जे आहेत ना ते करपू नयेत त्यासाठी थोडंसं त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि परत एक झाकण लावून ना 1-2 मिनिट मी ठेवणार आहे, कारण मग मसाले पण छान असे शिजतील. तर इथे तुम्ही बघू शकता मसाले छान असे शिजलेले आहेत. नंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कट केलेली आणि थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली गोबी टाकायची आहे. तुम्ही इथे बघू शकता फ्लावर टाकल्याच्या नंतर छान असे मिक्स करून घ्यायचं, पूर्ण मसाला वगैरे भाजीला लागला पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये ना थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर 1-2 मिनिट फ्लावर टाकून ठेवली मी आणि त्यानंतर गरम केलेलं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. जर तुम्हाला रस्साभाजी बनवायची असेल तर पाणी तुम्ही जास्त टाकू शकता. तर मला रस्साभाजी बनवायची होती म्हणून थोडं जास्त पाणी मी ॲड केलं, नाही तर मग अशी सुकी जरी तुम्ही भाजी बनवली तरी पण चवीला खूप छान लागते. तर त्यानंतर ना इथे मी भात लावणार होते, तर त्यासाठी सुरुवातीला तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून घेतले मी आणि इथे बघू शकता स्वच्छ तांदूळ धुतलेले आहेत आणि हे जे छोटं कुकर मी घेतलं होतं ना डीमार्टमधून, तर हे खूप छान लागलेलं आहे. म्हणजे थोडासा भात वगैरे असो, खिचडी असो किंवा मग बाळासाठी पण मी जेवण वगैरे बनवते ना, तर याच कुकरमध्ये जास्त करून बनवत आहे. जसं की मूगडाळची खिचडी वगैरे असो, तर एक 5 ते 7 मिनटामध्ये खूप लवकर भात वगैरे बनतो, खिचडी बनते. तर हे कुकर मला खूप आवडलं. तर यामध्येच मी थोडासा जिरा राईस वगैरे लावलेला आहे आता. त्यामध्ये थोडेसे तेल टाकलं, जिरे टाकले, 2 तेजपान टाकले आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि वरतून ना अशा पद्धतीने कोथिंबीर टाकली. तर असा भात ना आरूला खूप आवडतो, तर त्यामुळे मग त्याच्यासाठी मी बनवत आहे. आणि चला आता कुकर पटापट लावून घेत. तर आता वरतून भाजीवरनं मस्त अशी कोथिंबीर आपल्याला सोडायची आहे आणि तुम्ही ते बघू शकता किती मस्त अशी गोबी रस्सा झालेली आहे. तर चला आता गोबीची भाजी बनवली मी, अशा पद्धतीने झालेली आहे. आणि आमच्याकडे ना सगळ्यांनाच अशी भाजी खूप आवडते, कारण मग ज्याला भातावर वगैरे खायची असेल मग ते तसं खातं किंवा मग चपातीसोबत खायची असेल तर तसं खातं. तर त्यामुळे अशा पद्धतीने बनवते. त्यानंतर आता साईड बाय साईड पटकन मी कणिक वगैरे मळून घेणार आहे.
तर आता साध्या चपात्या वगैरे मी बनवून घेतल्या आणि त्यानंतर ना थोडासा असा सिंपल असा पराठा वगैरे मी बनवून घेत आहे, कारण मला खूप आवडतो तसा आणि ह्यांना पण आवडतो त्यामुळे. तर त्यावर काय करायचं, थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर थोडंसं जे लाल तिखट असतं ना ते लावायचं, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि अशा पद्धतीने त्रिकोण वगैरे बनवून घ्यायचा. आणि गोल पण बनवू शकता किंवा मग तुम्हाला आवडत असेल तर ट्रायंगल शेपचा वगैरे पण तुम्ही बनवू शकता. तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचा. तर भाजीसोबत असा खाल्ला ना खूप छान लागतो. आणि असंच जरी तुम्ही म्हणजे भाजीला वगैरे नाही काही नसेल तर त्यावेळेस जर अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवले आणि दह्यासोबत जर खाल्ले ना तर खूप अप्रतिम लागतात. तर नक्की ट्राय करून बघा. तर चपात्या बनवल्या आणि नंतर 2 ते 3 मी अशा पद्धतीने पराठे वगैरे बनवून घेतलेले आहेत. तर आता माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता तुम्हाला सांगते की आज मी काय काय बनवलं आहे ते. तर सिंपल असंच असणार आहे, थोडेसे मसाला पराठे, साध्या चपात्या, फ्लावरची भाजी आणि जिरा राईस. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने स्वयंपाक वगैरे माझा झालेला आहे. आता पटकन ह्यांना जेवायला देते, कारण ह्यांना कामाला जायचं आहे आणि परत मग जास्त लेट व्हायला नको. तर चला, तर आता ह्यांचं जेवण वगैरे झालं आणि ह्यांनी पण कामाला गेले. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, आत्ता वाजलेले आहे 10:30 आणि घरातली सगळी कामं माझी बाकी आहेत अजून, कारण मग ह्यांनी गेल्याच्या नंतरच मग माझी बाकीची सगळी कामं घरातली चालू होतात. झाडू पोछा असो किंवा मग डस्टिंग असो, कपडे वगैरे असो, ते सगळं. तर पिल्लू पण आता झोपले, बाळाला मी जेवू घातले आणि जस्ट आता तो झोपलेला आहे. तर बाळ ना 1-1.5 तास झोपेल, तर तोपर्यंत मला सगळी कामं माझी पटापट उरकून घ्यायची आहेत. तर इथे ना सुरुवातीला मी TV बसला टेबल वगैरे ते सगळं ना पुसून घेते, कारण माहिती नाही दररोज धूळ होतेच त्यावर आणि सामान वगैरे पण आम्ही सारखं त्यावर ठेवतो, त्यामुळे मग थोडी डस्ट वगैरे तिथे जमा होते. असं आता पटकन टेबल वगैरे पुसून घेते, सगळं सामान व्यवस्थित अरेंज करून ठेवते तिथे आणि त्यानंतर मग आपली जी बाकीची कामं असतात ना ती करायची आहेत. तर सुरुवातीला ना आपण डस्टिंग वगैरे केली ना तर एकदाच सगळा कचरा वगैरे खाली पडतो आणि त्यानंतर मग झाडू वगैरे मारलं ना. तर इथे ना मला तुम्हाला एक विचारायचं आहे की तुम्ही मागचा माझा ब्लॉग बघितलाच असेल बघा, ते खूप व्हायरल झाला होता. कमीत कमी 1.5 लाख लोकांनी तरी तो ब्लॉग बघितलेला आहे माझा.
तर morning routine असंच आहे, नसेल बघितला तर नक्की पहा. आणि त्या ब्लॉगच्या खाली ना मला खूप साऱ्या कॉमेंट्स येतात की मिस्टर वगैरे काय काम करतात आणि तू कुठे राहते वगैरे. तर मला ना आता कॉमेंटला रिप्लाय वगैरे देणं होत नाही आहे, थोडीशी बिझी आहे मी, कारण बाळाला ना इंजेक्शन दिलं होतं, जे लसीकरण असतं ना, तर ते दिल्यामुळे मग त्याचा पाय वगैरे खूप दुखतो आहे, तर मग त्याच्याकडेच लक्ष देत आहे मी. तर रिप्लाय करणं थोडंसं पॉसिबल होत नाही आहे, पण मला जेव्हा होईल तेव्हा मी रिप्लाय करत जाईन व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुमच्या जे काही कॉमेंट्स वगैरे आहेत, तुम्हाला मला जे काही विचारायचं आहे तुम्ही या ब्लॉगखाली त्या कॉमेंट करा. मी नेक्स्ट ब्लॉग किंवा मग एक 8 दिवसामध्ये नवीन ब्लॉग बनवेल, जे की तुमचे जे काही क्वेश्चन असतात, जे काही कॉमेंट्स असतील त्याचा आन्सर मी त्या ब्लॉगमध्ये करेल. तर या ब्लॉगच्या नंतर खाली तुम्ही कॉमेंट्स लिहू शकता, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही तिथे विचारू शकता. तर Q&A video मी बनवू की नाही ताईंनो, मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. जर तुम्ही हो म्हणले तर मी नक्की Q&A video बनवेल. आणि या ब्लॉगखाली तुम्ही तुमचे जेवढे प्रश्न आहेत ते तुम्ही विचारा, म्हणजे मग त्याचा आन्सर आम्ही Q&A व्हिडिओत करेल. तर चला, तुम्हाला बोलत बोलत मी घरातली झाडझूड वगैरे केलेली आहे आणि सगळं घरातलं आवरलं, झाडून वगैरे पण मारून घेतलेलं आहे. आणि अजून एक सांगायचं राहिलं, मला ना चष्मा लागलेला आहे, म्हणजे आधीपासूनच आहे, पण मी कधी रेग्युलर वगैरे ना लावत नव्हते. पण काय झालं माहिती आहे का, रेग्युलर लावत नाही त्यामुळे मग पॉईंट खूप वाढला. आणि आत्ता डॉक्टरना असं सांगितलं आहे की तुला दिवसभर म्हणजे चष्मा वगैरे घालायलाच लागेल. तर त्यामुळे आणि मला ना अजिबात चष्मा घालायला आवडत नाही, वेगळंच वाटतं. पण आता माहिती नाही कसं दिसतंय, तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा की बरोबर वाटते की नाही. आणि ठीक आहे, तर चला आता मी पटापट घर वगैरे पुसून घेते.
आणलं मला, मम्माला आणलं, दे मी खाणार. हा मला मला पिलू मला दे, देतो लगेच वापिस मागून घ्यायलाय.
काढून दे त्याला, काढून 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 दे, काढून दे चुकीचे माझी गाडी.
काढून देऊ, काढून देऊ म्हणायले. ठीक आहे ठीक आहे, काढून देऊ, ठीक आहे काढून देते, देते पण दे ते. हां खोलून देऊ तुला. ठीक.
तर आता एक नवीन वस्तू किचनमध्ये ॲड झालेली आहे, कारण मी फ्लिपकार्टवरून एक इडली पात्र स्टीलचं मागवलेलं होतं, तर ते पण आलेलं आहे. आणि आरूनही ते ओपन करत होता, कारण काही पण मी मागवलं ना तर त्याला ओपन करायला एवढी मज्जा येते, तर तोच नेहमी म्हणजे ओपन करत असतो. तर तुम्ही इथे बघू शकता स्टीलचे इडली पात्र आहे आणि त्यामध्ये ना स्टीमसाठी पण एक प्लेट आहे. तर जेव्हा आपण कोथिंबीर वगैरे कोथिंबीर वडी वगैरे आपण करतो ना, तर त्यावेळेस ते यूज पण होईल. तर तुम्ही इथे बघू शकता दोनच आलेले आहेत आणि नंतर हे हँडल्स वगैरे त्याला लावायला आले आणि एकदम हलकं असं नव्हतं, हेवी होतं. मला आवडलं, स्टीलचं होतं. आणि आता सध्या तर तुम्ही बघतच आहात ब्लॉग, मी जास्त करून स्टीलची भांडे यूज करत आहे आणि नवीन घेत पण आहे. तर त्यामुळेच मग माझ्याकडे आधी पण एक होतं इडली पात्र, पण ते जर्मलचं होतं, तर त्यामुळे मग नवीन हे मी मागवलं. आणि त्यामध्ये ही प्लेट पण आली, जेणेकरून आपल्याला मोमोज किंवा मग काय म्हणतात त्याला, कोथिंबीर वडी वगैरे बनवत असेल ना, तर त्यावेळेस यूज होईल. तर आणि इथे ना मुलंच घेऊन खेळत होते. अरुण ओपन केला आणि शिव त्याच्यासोबतच खेळायला लागला, तुम्ही ते बघू. तर आता मी भेटत आहे तुम्हाला दुसऱ्या दिवशी. तर आता सुरुवातीला मी चहा वगैरे बनवून घेते आणि त्यानंतर मग आपल्या दररोजच्या स्वयंपाकाला वगैरे लागणार आहे. तर आज मी बनवणार आहे इडली, डोसे आणि बघू अजून डोसाची चटणी वगैरे बनवून घेईल. तर चला आता पटकन आधी चहा वगैरे बनवते आणि साईड बाय साईडनं मी कुकरला बटाटेसुद्धा बॉईल व्हायला ठेवणार आहे. तर सुरुवातीला चहा वगैरे बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीची कामं करूयात. तर काल तुम्ही बघितलंच हे इडली पात्र मी ऑनलाईन मागवलेलं होतं. तर सुरुवातीला मी हे स्वच्छ घासून घेते आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण इडल्या वगैरे बनवूयात आणि तुम्हाला पण सांगते व्यवस्थित झालं की नाही. तर हे जे इडली पात्र आहे ते मी मागवलेलं आहे 600 रुपयाला, म्हणजे हो 600 रुपयाला मी मागवलेलं आहे. तर चला आता सुरुवातीला हे घासून घेते आणि चांगलं आहे, म्हणजे प्राईस व्यवस्थित आहे, हेवी वगैरे आहे, तर मला आवडलं. तर चला आता पटकन घासून वगैरे घेते.
आता नेक्स्ट डे मी तुम्हाला भेटत आहे, कारण काल मग मला काही शूट करता आलं नाही. तर म्हणलं चला आज मी बनवणार आहे इडली सांबार वगैरे, डोसे वगैरे बनवणार आहे. तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. आणि शिवमी तुम्हाला शूट करू देत नाही, स्टँड घेतो आणि पळायला. पप्पाने काय आणलं बाबूला? गाडी आणली? हा बघा, हे बघा स्टँड घेऊन.
तर तुम्ही आता बघितलंच की शिव कसा करतो. जेव्हा पण मी ब्लॉग वगैरे बनवण्यासाठी स्टँड वगैरे ठेवते ना, तो लगेच घेऊन ओढायला लागतो आणि ह्याच कारणामुळे मग ब्लॉग वगैरे मला बनवणं होत नाही आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता इडलीसाठी जे मी पीठ भिजत ठेवलेलं होतं ते किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. आणि असं जेव्हा फर्मेंट होतं ना तर इडल्या पण छान होतात, एकदम स्पंजी होतात. तर चला आता पटकन म्हणून घेते. तर आता साईड बाय साईड मी दूध तापवायला ठेवलं आणि त्यानंतर थोडंसं इडलीचं जे पीठ आहे ना ते यामध्ये मी काढून घेत आहे. थोडं थोडं करूनच मी घेत जाईल. तर आता सुरुवातीला ना जे इडली पात्र आहे ते मी गॅसवर थोडा वेळ गरम होण्यासाठी ठेवणार आहे पाणी टाकून, जेणेकरून जोपर्यंत पाणी वगैरे गरम होईल तोपर्यंत इडली पात्र मी रेडी करेन. म्हणजे सगळे तेल वगैरे लावून इडलीचं जे पीठ आहे त्यामध्ये टाकेल आणि तोपर्यंत पाणी पण गरम होईल, त्यामुळे मग इडल्या पण पटकन होतील. तर त्यासाठी तर सुरुवातीला तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने मी थोडं थोडंसं तेल लावून घेत आहे, हातानेच लावून घेतलं आहे. आणि त्यामध्ये ना जे इडलीचं पीठ आहे ना ते आपल्याला टाकायचं आहे. आणि नंतर ना थोडंसं मी पाणी ॲड केलं, पण त्यामुळे ते खूपच पातळ झालं. असो, आता बघूयात इडल्या कशा होतात वगैरे. तर तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने आता मी पटकन दोन्ही इडली पात्र लावून घेते. तर आता इथे तुम्ही बघू शकता किती छान अशा इडल्या झालेल्या आहेत, एकदम स्पंजी अशा झाल्यात. पण एक झालं की डोसे जे आहेत ना ते परफेक्ट बनले नव्हते जसे मला पाहिजे होते तसे, म्हणून मग मी डोसे बनवते तिथे स्टॉप केलं आणि इडल्याच बनवल्या. आणि त्यानंतर ना इथे आहे शेंगदाण्याची चटणी, सांबार, डोसा आणि इडली. तर असा आहे आजचा ब्रेकफास्ट. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बटाट्याची भाजी वगैरे त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली नाही, कारण मी म्हणलं बरेच वेळेस केलेली आहे त्यामुळे. तर त्यानंतर आरूची फरमाईश होती की मला आप्पे खायचेत, तर त्याच्यासाठी मी आप्पे बनवले.
तेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. काय काय आता इथेच व्हिडिओ एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. भेटू तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye कर, बाय.